मराठा विद्याप्रसारक समाजाचे कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय मनमाड व सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे राष्ट्रीय सेवा योजना यांच्या संयुक्त विद्यमाने विशेष दिवाळी श्रमसंस्कार शिबिर दिनांक दहा जानेवारी दोन हजार चोवीस पासून येवला तालुक्यातील कातरणी गावात सुरू झाले. त्याचा समारोप मंगळवार दिनांक सोळा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी उत्साहात संपन्न झाला. सात दिवसाच्या कालावधीत विद्यार्थ्यांनी गाव परिसराची स्वच्छता, स्मशानभूमीची दुरुस्ती व स्वच्छता, रस्ता दुरुस्ती, बांध बंदिस्ती, बंधाऱ्यातील गाळोपसा तसेच युवा दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उद्घाटन सोहळ्यासाठी नाशिक येथे उपस्थिती, अंधश्रद्धा निर्मूलन, ग्रामीण कुटुंबाचे सर्वेक्षण इत्यादी कामे केली. या समारोपाप्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर डी डी गव्हाणे यांनी मान्यवरांचे स्वागत केले. सदर कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून गोविंद उगले, अंबादास सोनवणे, प्रल्हाद शिंदे, विजय कुऱ्हाडे उपस्थित होते. सर्वांनी विद्यार्थ्यांचे व त्यांनी केलेल्या कामाचे तोंड भरून कौतुक केले. संपूर्ण शिबिर कालावधीत कार्यक्रमाधिकारी प्राध्यापक ए बी जाधव, प्राध्यापक विकास शिंदे, श्रीमती आहेर मॅडम, श्रीमती जाधव मॅडम, वाहक संतोष शेळके, सेवक सुनील उगले यांनी अथक परिश्रम घेतले. समारोपाप्रसंगी सी ए प्रशांत कदम, प्राध्यापक गणेश बर्वे, प्राध्यापक नितीन गवळी, प्राध्यापक भरूक मॅडम, प्राध्यापक सूर्यवंशी मॅडम, कार्यालयीन व्यवस्थापक योगेश तिले आदी उपस्थित होते. Prashna Chinha News साठी मुक्ताराम बागुल, नांदगाव तालुका.
सात दिवसापासून तर आजपर्यंत या सात दिवसामध्ये अनेक विद्यार्थ्यांना या ठिकाणी विविध प्रकारचे अनुभव आले. खरं तर संस्कार हे घरातून शाळा, शाळातून महाविद्यालय अशा पद्धतीने व्यक्तिमत्वाचा विकास घडत असतो. आणि मुळात या कार्यक्रमाचा, या शिबिराचा मुख्य उद्देश आहे की श्रम संस्कार शिबिर. श्रमाचा या ठिकाणी संस-, म्हणजे श्रमाचे संस्कार या ठिकाणी या शिबिरामध्ये सात दिवस या विद्यार्थ्यांना मिळाले. अध्यक्ष साहेब आणि पाहुण्यांना मला असं सांगायचं आहे की सर, हे जे मुलं आहे हे मनमाड शहरातले आहे, आजूबाजूचे जे काही खेडे आहे त्यातील हे विद्यार्थी आहे. खरं तर अनेक विद्यार्थ्यांनी काम करताना अनुभव शेअर केला सर की आम्ही सर घरी काम पण केलेलं नाहीये, मग आम्ही हे कसं करायचं. पण विद्यार्थ्यांना कामाची गोडी लागावी याच्या माध्यमातून किंवा विद्यार्थ्यांना सांगून त्यांच्यावरती मनावरती ते बिंबवून आम्ही अनेक कामं करून घेतली. स्मशानभूमी असेल, आता स्मशानभूमी सर त्या दिवशी, अं, स्मशानभूमीची स्वच्छता करायची होती. विद्यार्थ्यांच्या मनामध्ये शंकेची पाल चुक चुकली, सर आज आमोश आहे, आज नाथ आहे. म्हटलं स्मशानभूमी अमरधाम शंकराचं ठिकाण आहे आणि त्यात काय घाबरायचं म्हटलं, आपण विज्ञानवादी युगात राहतो म्हटलं, घाबरायचं नाही. आपण अंधश्रद्धेला आपण थारा देत नाही. मुळात आपलं काम आहे की अंधश्रद्धा निर्मूलन करायचंय आपल्याला.